नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वाघाट्याची भाजी. काही भागात याला गोविंद फळ असं सुद्धा म्हणतात. ही भाजी सहसा बाजारात मिळत नाही, पण आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी ही भाजी नक्की तुम्हाला बाजारात मिळेल. स्वच्छ धुवून चेचून त्यातल्या बिया काढून पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर पातेल्यात ते तेल गरम करून त्यात बारीक चिरलेला कांदा घालून तो छान गुलाबी भा रंगावर परतून घ्यायचा. मग त्यात घातला घरातला का साठवणीतला कांदा लसूण मसाला, एक चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. इतकेच बेसिक मसाले घालून हे मसाले तेलावर छान परतून घेतल्यानंतर त्यात घालायचे चेचलेले वाघाटे आणि त्याचबरोबर यात घालायची हरभऱ्याची किंवा तुरीची भिजवलेली डाळ. मी इथे तुरीची वापरत आहे, पण तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा चव सुंदर येते. ही भाजी चवीला तर सुंदर लागतेच, पण ही भाजी औषधीही आहे. याचे औषधी गुणधर्म भरपूर आहेत. त्यातलेच काही म्हणजे ही भाजी कफनाशक, पित्तनाशक, क्षयरोगावर अतिशय गुणकारी आहे. एक उकळी आल्यानंतर त्यात घालायचं शेंगदाण्याचं कूट. त्याचबरोबर मी इकडे मिस्टरांसाठी बटाट्याची भाजीसुद्धा केली, कारण त्यांना वाघाट्याची भाजी आवडत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजी शिजली का बघूया. आपली भाजी आणि डाळ दोन्ही शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून इकडे मी चपात्या करून घेते. मला आठवतंय, माझ्या लहानपणी आषाढी एकादशीचा उपवास सोडायला माझे आजोबा गावावरून एस टीतून ही वाघाटी आम्हाला मुंबईला पाठवायचे. आज मला भाजी करताना त्यांचीच आठवण झाली.